सर, कशा संदर्भात निवेदन दिले तुम्ही?
सर, आपल्याकडे आत्ता काल परवा जे Bangladesh मध्ये जे अराजकता अराजकता माजवल्या गेली आहे आणि Bangladesh मध्ये अल्पसंख्याक हिंदू असेल, बौद्ध असेल, ख्रिश्चन असेल, जे काही इतर धर्म आहे त्या धर्मांना असुरक्षित वातावरण करून देशाच्या बाहेर हाकलण्याचा प्रयत्न जो चालू आहे आणि त्यांच्यावर अमानुषपणे जो प्रकार चालू आहे, अगदी अमानवी असे त्यांच्यावरती अत्याचार करणं त्या Bangladesh मध्ये चालू आहे. हिंदूंचे मंदिरं तोडणं चालू आहे. त्या ठिकाणी रा आंतरराष्ट्रीय मानव अधिकारांनी हस्तक्षेप करावा आणि भारताने त्या Bangladesh आवरती दबाव आणावा, यासाठी जिल्हा Jalna जिल्हा वकील संघामार्फत आणि अखिल भारतीय अभियोक्ता परिषद संयुक्त विद्यमानाने आम्ही आज या ठिकाणी विद्यमान जिल्हाधिकारी यांच्यामार्फत भारताचे पंतप्रधान जे नरेंद्रभाईजी मोदी यांना निवेदन देण्यासाठी इथं जमलेलो आहेत. आणि त्या निवेदनात अशी मागणी केली आहे की भारत सरकारने Bangladesh आवरती दबाव आणून तिथल्या अल्पसंख्याक लोकांना जे आहे सुरक्षितचं वातावरण निर्माण करावं आणि त्यांचे मानव अधिकार त्यांना बहाल करावं, यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो होतो.
काय पद आणि नाव काय?
सर, मी अखिल भारतीय अभियोक्ता परिषदेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहतो आणि माझ्यासोबत जे आहे ते अखिल भारतीय अभियोक्ता परिषदेचे महामंत्री आहेत पटेल सर आहेत आणि बाकी सगळे आमचे ज्येष्ठ विधिज्ञ आहेत वकील संघाचे. आम्ही सर्वजण एकत्र मिळून या ठिकाणी आलेलो आहे. त्याचबरोबर जे आयस्कॉनचं टेम्पलचे जे वकीलपत्र घेतलं होतं आमच्या मुस्लिम बांधवांनी, वकिलांनी, त्यांनी का त्यांचं वकीलपत्र घेतलं म्हणून सनी त्यांना तिथं अमानुषपणे त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली आहे आणि त्यासाठी सुद्धा आम्ही त्या निषेधार्थ या ठिकाणी त्यामध्ये निवेदनामध्ये त्यांची मागणी केलेली आहे की या हिंदू वकिलावर हल्ले आहेत, मुस्लिम वकिलावरती हल्ले आहेत, वकील बांधवावर हल्ले करू नये आणि त्यांना वकील बांधवांना सुरक्षितता देऊन त्यांनी वकिली करावं, संरक्षण द्यावं, यासाठी सुद्धा आम्ही त्या निवेदनात मागणी केलेली आहे.
मॅडम, कशा संदर्भात आज अ, आलात तुम्ही कलेक्टर ऑफिसला?
सर, Bangladesh मध्ये जे हिंदू संबोधित जाणार जाणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे अ, गायी असो, अ, मंदिर असो, हिंदूच्या ज्या महिला असो, त्यांच्यावर जे अत्याचार होतात, म्हणजे अमानुषपणे अत्याचार केले जात आहेत, त्याबद्दल आम्ही नि कलेक्टर ऑफिस येथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि त्याचबरोबर अ, जे वकीलपत्र दाखल केलं होतं ते मुस्लिम बांधवांनी त्यांच्या म्हणजे मंदिरांसाठी वकीलपत्र का दा म्हणजे स्वीकारलं, त्यासाठी त्यांच्यावर जी त्यांची जी हत्या करण्यात आलेली आहे, तर म्हणजे सगळं स सगळ्या गोष्टीचं तात्पर्य एवढंच की हिंदूचं रक्षण करण्यासाठी आणि त्यांचं म्हणजे त्यांचं मानव अधिकार या दिवसासाठी की हिंदूचं आंतरराष्ट्रीय लेवलवर मानव अधिकार या समितीने त्यांची दखल घेऊन त्यांना न्याय म्हणजे न्याय द्यावा, त्यासाठी आम्ही तर दा हजर झालेलो आहोत आणि त्याबद्दल निवेदन देण्यात आलेलं आहे.
काय नाव आहे तुमचं?
ॲडव्होकेट उषा राठोड.